आज इथे मी छानपैकी झटपट होणारा असा फोडणीचा भात तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि झटपट होणारा भात आहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा. तर हा फोडणीचा भात कसा करायचा पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत. तर चला आजची चटकदार रेसिपी सुरू करूयात. तर आज आपण जो आपला रात्रीचा भात उरतो त्याच्यापासून आज आपण फोडणीचा भात तयार करणार आहोत. अतिशय सुंदर लागतो हा फोडणीचा भात. तर फोडणीचा भात सुरुवातीला इथे मी कुकरमध्ये तांदूळ शिजवून घेतलेला, भात शिजवून घेतलेला आहे. तर सुरुवातीला ना हा तांदूळ किंवा हा भात असा मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. बघा, थोडासा आमचा तांदूळ चिकट आहे म्हणून मी थोडासा असा मोकळा करून घेते. तुमचा तांदूळ किंवा तुमचा भात जर ऑलरेडी मोकळा असेल तर मोकळा करण्याची अशी गरज नाही. तर हा शिजवलेला भात आहे. त्याच्यानंतर इथे एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. त्याच्यानंतर भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एक मूठ भरून हिरवे वाटाणे किंवा मटार घेतलेले आहेत. संपूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला. त्याच्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि आपल्याला लागणारे वरतून पेरण्यासाठी कोथिंबीर. त्याच्यानंतर हळद लागेल, मोहरी, जिरे आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर लागणार आहे. तर आता आपण सुरुवात करूयात. तर आता कढईमध्ये 2 चमचे तेल गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तर यामध्ये सुरुवातीला अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली पाहिजे तरच त्याची खमंग फोडणी बसते, अन्यथा खमंग फोडणी बसत नाही. म्हणून मोहरी आपण छान तडतडू देऊयात. आता मोहरी छानपैकी तडतडायला सुरुवात झाली की यामध्ये अर्धा चमचा, पाव ते अर्धा चमचा जिरे घालते. त्याच्यानंतर पाव चमचा हिंग घालते मी. त्याच्यानंतर यामध्ये घालते कढीपत्त्याची पाने. त्याच्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा. मस्त कांदा जेवढा जास्ती घालाल ना फोडणीच्या भाताला तेवढी त्याची चव खूप छान उतरते. यासोबतच मी घालतीये हिरव्या मिरच्या आणि थोडासा कांदा आपण परतून घेऊयात गुलाबीसर रंगावरती. आता कांदा छान गुलाबीसर रंगावरती परतून झाला की यामध्ये घालायचं आहे आपल्याला हे मटार. मस्त. आणि यासोबतच मी घालतीये भाजलेले शेंगदाणे. तुमच्याकडे कच्चे शेंगदाणे असतील तर कच्चे शेंगदाणे सुरुवातीला तेलामध्ये तळून घ्या आणि नंतर मग घातले तरी सुद्धा चालू शकतील. हे मिक्स करून घेऊया, पण माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे होते म्हणून मी तेच वापरते. आता थोडंसं हे साधारण 2 ते 3 मिनिटं आपण छानपैकी तेलावरती परतून घेऊयात. तर आता हे साधारण 3 मिनिटं, साधारण 2 ते 3 मिनिटं छानपैकी असं परतून झालं की हे बघा, बघू शकाल की तुम्ही कांद्याला पण छानपैकी पाणी सुटतं. त्याच्यानंतर आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ.
त्याच्यानंतर यामध्येच घालायचं आहे चवीनुसार साखर. त्याच्यानंतर यामध्येच घालायचं आहे आपल्याला साधारण अर्धा चमचा हळद. मस्त हे छानपैकी मिक्स करून घेऊयात आणि मिनिटभर अजून हे परतून घेऊयात. आता हे मिनिटभर छानपैकी परतून झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला शिजवलेला भात. मस्त. आणि आता हे छानपैकी सगळे जिन्नस ना मिक्स करून घ्यायचे आणि साधारण 2 मिनिटं ना झाकण न ठेवता हा भात आपल्याला ना असाच परतून परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची चव खूप छान उतरते. तर 2 मिनिटं आपण हा भात छानपैकी असाच तेलावरती परतून परतून घेऊयात. तर साधारण 2 ते 3 मिनिटं हे बघा छानपैकी मी तेलावरती असा परतून परतून घेतलेला आहे हा भात. आणि आता काय करायचं, यावरती झाकण ठेवूयात आणि ह्याला छान एक दणदणीत वाफ काढून घेऊयात. तर ह्याला साधारण 5 मिनिटं मी झाकून ठेवलं होतं आणि छानपैकी अशी दणदणून वाफ काढून घेतलेली आहे. क्या बात आहे, जबरदस्त मस्त झालेला आहे भात. आता हे परत एकदा आपण छान मिक्स करून घेऊया. जबरदस्त का सुंदर सुगंध येतोय. आणि आता यामध्ये आता घालते मी थोडासा लिंबाचा रस. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातला तरी काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर यावरती घालतीये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. हे परत एकदा छान मिक्स करून घेऊयात. आणि इथे हा फोडणीचा भात आपला बनवून तयार आहे. आता आपण हा भात छानपैकी सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हा फोडणीचा भात आपला बनवून तयार आहे. छानपैकी मी हा भात सर्व करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि अतिशय झटपट बनवून तयार होतो. जर तुमच्याकडे रात्रीचा भात असेल त्याचा केला तरी चालेल, किंवा ताजा जरी भात असेल आणि जर छोट्या भुकेसाठी खाण्याची इच्छा झाली असेल तर हा भात तुम्ही आवर्जून करू शकता. अतिशय सुंदर लागतो चवीला आणि झटपट बनवून तयार होतो. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva'sRecipeMarathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.